ताई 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 उठ ना ग, ताई उठ ना ग, अशी तू जाऊ नाही शकत आम्हाला सोडून. ए ताई उठ ना ग, तुझ्या त्या चिमुकल्या बाळाचं काय होणार ग? बिना बापाचा पोरगा आहे ग. उठ ना ताई, उठ ग. तुला तुझ्या त्या चिमुकल्या बाळासाठी उठायला लागेल ग ताई, उठ ना ग. ए ताई आम्हाला सोडून जाऊ नाही शकत ग तू ताई. ए ताई उठ ना ग, उठ ना ग ताई. ताई उठ ना ग. तर मी तुझ्या चिमुकल्या बाळाला घेऊन येतो. ए कोणी हिला घेऊन नको जा, मी तुझ्या बाळाला घेऊन येतो. ए ए सोन्या, कुठली गोटी मारू? ती लाल लाल मारू. ए मी मारली, मी मारली, मी मारली. ए पाण्या तू बोल कुठली मार? हिरवी, हिरवी मार. हे मी मारली, हिरवी पण मारली. काय रे सोन्या, काय झालं? मामा तू काय इकडे करतो? जा, मी नाही येणार, मी आत्ताच चाललो. जा मामा, जा ना मामा यार, मी आत्ताच चाललो. जा, मला खेळू दे. आईला सांग मी नंतर नंतर येतो, आत्ता मी खेळतो. मामा जाणार. ए मामा, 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 मामा. ए आई, आई झोपली आहे. आई मामाला सांग ना, हे बघ, हे बघ, खेळून नाही देत मला, हे बघ मारलं. आई, आई झोपली आहे. आई झोप. ए मावशी रडू नको. आई झोपली आहे, झोपली. आई उठ ना ग, भाकर दे ना, भूक लागली, भाकर. आई उठ ना ग. आई जाऊ दे, मावशी मस्ती करते, उठ. ए मावशी गप. आई झोपली आहे, झोपली. फुलं घालू मी पण, फुलं घालू. आई हे बघ मी पण फुलं घालतोय. आई हे बघ फुलं घालतोय. पा पाणी पण. हे आई उठ ना ग. आई मामा आई उठत नाही. आई पाणी पिली. ए आई उठ ना ग. ए मावशी गप ग. आई उठ. मावशी काय नाही मस्ती करते, मस्करी. उठ गप ग आई. आई उठ ना ग. ए आई मामा आई उठत का नाही? ए मामा आईला कुठे घेऊन झालं? ए बाबा उ आई मामा आई आई. नमस्कार, माझं नाव पवन sachin jagtap. माझं वय पंधरा वर्ष आहे. मी राहिलेला ठाण्याला. माझा mobile number nine zero eight two four six seven seven four zero. नमस्कार.